चांगल्या लोकांच्या लक्षात आलेलं नाही. आता त्यांनी सांगितलेल्या योजनामध्ये एक योजना अशी होती की विम्याबाबतची, की ती योजना कोणत्याही विमा कंपनीकडं, कोणत्याही बँकेकडं कुठेही 10 लाखाचा ॲक्सिडेंटल क्लेम देणारी योजना कोणाकडेही नाही. फक्त ती योजना फक्त पोस्ट ऑफिसकडे आहे. तर या योजनेचा फायदा प्रत्येकाने, जसं त्यांनी सांगितलं, कुटुंबात प्रत्येकाने घेतला पाहिजे. खरंच त्याचं अनुकरण प्रत्येकाने करावं, पोस्टात ती पॉलिसी घ्यावी. त्याचबरोबर पोस्टाचे जे इतर सर्व सेवा आहेत त्याचाही घ्यावा. पैशाचा अपहार याबद्दलही आत्ता शेख साहेबांनी सांगितलं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे अजून एकही ऐकण्यात, बातमीत किंवा वर्तमानपत्रात वाचण्यात आलं नाही की सायबर अटॅक हा पोस्टाच्या खात्यावर झाला आहे. म्हणजे अजून तरी पोस्टा इतकं विश्वासार्ह आहे की त्याच्यावर कधी अजून अटॅक झाला नाही. पुढे तत्त्वज्ञान, तंत्रज्ञान बदलेल, काय होईल पुढे काय होईल माहीत नाही, पण आत्ताच्या घडीला तरी सर्वात अगदी विश्वसनीय म्हटलं तर पोस्ट आहे. पूर्वी आपल्याकडं नोकरीत असलेले विशेषतः प्राथमिक शिक्षक निवृत्तीनंतर जे आपले काही रक्कम मिळायची, प्रॉव्हिडंट फंड असेल, ग्रॅच्युइटी असेल, ते प्राधान्याने फक्त आणि फक्त पोस्टातच फक्त जमा करायचे. भले पोस्टाचं व्याज कमी असेल, पण ते म्हणायचे पोस्ट कधी बुडणार नाही, पोस्टाचे पैसे मिळणार आहेत, बँक बुडल, संस्था बुडल, पण पोस्ट हे पोस्ट राहणार आहे. आणि जवळजवळ 160 वर्ष आपल्याला जे पोस्ट सर्व्हिस देत आहे त्याच्या सर्व्हिसेस आता नवीन नवीन 200-300 सेवा आलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांचं पोस्ट आपल्या दारी ही जी संकल्पना आहे, आपल्या कुठल्याही सेवा असतील ते आपल्या दारात येऊन ते करणार आहेत, त्या सेवेचा लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला संयोजकांनी बोलवलं, मान सन्मान केला.